या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व पत्रकार बांधव, या जिल्ह्यातून आलेले सर्व पितृतुल्य मंडळी, तरुण मित्र, महिला भगिनी आणि उपस्थित बंधूंनो, परिस्थिती खूप गंभीर आहे. आता तुम्हाला असं वाटेल की परिस्थिती कुठे गंभीर आहे, आपण सर्व खाऊन राहिलो, पिऊन राहिलो, जे भेटून राहिलो ते घेऊन राहिलो, मग परिस्थिती गंभीर कशी आहे? परंतु तुम्हाला माहित असेल की माझी परिस्थिती खूप गंभीर होती आणि माझ्या परिस्थितीच्या संदर्भात तुम्हाला सांगितलं पाहिजे की साधारणतः या सत्तावीस वर्षाच्या इतिहासामध्ये बळीराम शिरसकर नावाचा माणूस या ठिकाणी दोन रुपये रोजानं काम करणारा माणूस होता. मी त्या ठिकाणी ढोरं चारले, मी गौंड्याच्या हाताखाली काम केलं, पानपट्टी चालवली, थ्रेशर चालवलं, चंद्रपूरच्या प्रकल्पामध्ये मी काम केलं आणि साधारणतः शहाऐंशी मध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये तालुक्याचा महासचिव म्हणून त्या ठिकाणी माझी सुरुवात झाली. ही परिस्थिती आहे आणि या परिस्थितीच्या नंतर आदरणीय साहेबांनी मला पहिल्यांदा त्या ठिकाणी जिल्हा परिषदचं त्या ठिकाणी तिकीट दिलं. त्या तिकिटामध्ये साधारणतः माझी परिस्थिती गंभीर असल्यामुळे माझ्या समाजाचा माणूस त्या ठिकाणी माझ्या विरोधात आदरणीय ताळेसाहेब आमदारांचा मुलगा होता आणि माझी परिस्थिती गंभीर, माझ्याकडे एक रुपयाची व्यवस्था नव्हती. पंधरा हजार रुपये माझ्या ठिकाणी मित्रांनी त्या ठिकाणी ग्रामपंचायतचे सरपंच म्हणून त्यांनी मला उसने दिले आणि पहिली निवडणूक मी त्या ठिकाणी लढवलो. पहिल्याच निवडणुकीमध्ये साधारणतः समाजाने मला सहकार्य केलं आणि भारिप बहुजन महासंघाच्या सर्व कार्यकर्त्यांनी मला त्या ठिकाणी सहकार्य केलं. एक उदाहरण म्हणून देतो की परिस्थिती नसल्यामुळे त्या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या सोबत एक दिवस मी जेवायला घेऊन गेलो. कार्यकर्ते माझ्यावर गरम झाले. सात किलोमीटरच्या दिवस आपल्याला त्या ठिकाणी गाव आहे आणि अठराशे रुपये त्याचं बिल झालं होतं. आपण अठराशे रुपये कशासाठी दिले? मग हे कार्यकर्त्याची खऱ्या अर्थानं जी काही भूमिका होती ते भूमिका आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी दिलेलं जे नेतृत्व होतं त्यांच्यावर खऱ्या अर्थानं भिस्त होती आणि म्हणून त्या कार्यकर्त्याचा आवाज होता. ही परिस्थिती आहे.
त्यानंतर लगेच त्या ठिकाणी साहेबांनी मला त्या ठिकाणी जिल्हा परिषदचा सदस्य मी झालो. लगेच त्या ठिकाणी अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी माझी उमेदवारी जाहीर केली. कार्यकर्त्यांना आणि सदस्यांना न्यायला सुद्धा माझ्याकडे पैसे नव्हते. साहेबांनी पंचवीस हजार रुपये त्या ठिकाणी बालमुकुंद भिरडकडे त्या ठिकाणी पाठवले आणि पूर्ण जवळजवळ त्या ठिकाणी दोन तीन जिल्ह्यामध्ये आम्ही फिरून आलो. मग ही परिस्थिती त्या ठिकाणी साहेबांनी त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं जो गरिबीतला माणूस त्या ठिकाणी मोठं करण्याचं काम जर या महाराष्ट्रामध्ये कोणी करत असेल तर फक्त आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आहेत हे मला सांगायचं. पुन्हा त्या ठिकाणी डबल निवडणुकी झाली. डबल निवडणुकीमध्ये सदस्य म्हणून बनवलं. पुन्हा त्या ठिकाणी सहा महिने मी रिकामा राहिलो. सहा महिन्यानंतर पुन्हा विधानसभेची निवडणूक झाली. निवडणुकीमध्ये साहेबांनी त्या ठिकाणी म्हणजे कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी सहकार्य करून पुन्हा एबी फॉर्म दुसऱ्याला गेला. पुन्हा मला साहेबांनी त्या ठिकाणी पुन्हा उमेदवारी जाहीर केली आणि पुन्हा त्या ठिकाणी निवडून आणलं. पुन्हा त्या ठिकाणी या ठिकाणी विधानसभेमध्ये पाठवलं. पुन्हा डबल निवडणूक लढली. निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थानं खूप माझी परिस्थिती गंभीर होती आणि आजार मला त्या ठिकाणी माझं बीपी दोनशे चाळीस वाढलं होतं. त्यामध्ये मला त्या ठिकाणी खूप त्रास झाला. परमेश्वराच्या कृपेनं साहेबाच्या आशीर्वादानं पुन्हा मी या ठिकाणी डबल साहेबांनी मला तिकीट दिलं आणि पुन्हा त्या ठिकाणी निवडून आलो. ही परिस्थितीवर त्या ठिकाणी तुम्हाला बोलून राहिलो आणि म्हणून पुन्हा साहेबांनी त्या ठिकाणी लोकसभेची निवडणूक दिली. निवडणुकीमध्ये वंचित माळी एल्गार परिषदेमध्ये मला असं वाटलं नाही, मी साहेबाला दुसऱ्याचंच नाव सांगितलं. साहेबांनी त्या ठिकाणी माझं या माळी एल्गार परिषदेमध्ये माझं नाव जाहीर करून टाकलं. दोन दिवस मलाही ताप आली, दोन दिवस मलाही ताप आली, कारण साडे चौदाशे पंधराशे गाव आहेत आणि पंधराशे सोळाशे गावामध्ये एवढा मोठा व्याप्ती आहे. कसं करायचं? आपण त्या ठिकाणी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा पाईक म्हणून फ्री ऑफ सेवा करतो. एक खळगुचा कुठल्याच प्रकारचं या जिल्ह्यामध्ये आणि या विदर्भामध्ये कुठं कोणाचं काही देणं घेणं नाही. एक रुपया कोणाकडून द्यायचा असेल तर चार जोडे कोणी मला मारा तरी मी त्या ठिकाणी तुम्हाला उत्तर देईल. अशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण करून ठेवली. आणि म्हणून साहेबांनी सांगितलं की तुला लढायचं आहे. दोन दिवस विचार केला, जे काही वैभव आहे ते साहेबांमुळे आहे.
साहेबांनी त्या ठिकाणी उमेदवारी जाहीर केली. आपण जरी किती म्हटलं तरी आपल्याला त्या ठिकाणी लढावंच लागेल, कारण हे उपकार आदरणीय बाबासाहेब आंबेडकरांचे नातवाचे उपकार आहेत, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि मी प्रचाराला सुरुवात झाली, वाहता वाहता त्या ठिकाणी आपल्या या जिल्ह्यामधला एक दौरा पूर्णपणे झाला. कार्यकर्त्यांचे आभार मानतो की या दौऱ्यामध्ये एकही रुपयाचा खर्च कोणी मला त्या ठिकाणी करू नाही दिला, त्यांचं खऱ्या अर्थानं आभार मानतो. कारण आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी आणि वंचित बहुजन आघाडीचं सरकार जर घ्यायचं असेल, सत्तेमध्ये पाठवायचं असेल तर या पैशाच्या व्यतिरिक्त सुद्धा आपण सरकारमध्ये जाऊ शकतो. हे ताकद जर कोणाची असेल तर वंचित बहुजन आघाडीची आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांची आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे की उद्याच्या या लढाईमध्ये टिकायचं असेल, उद्याच्या तरुणांना जर टिकायचं असेल, या व्यसनाधीनतेकडे वळलेला तरुण त्या ठिकाणी थांबवायचा असेल, सुशिक्षित बेरोजगारांना जर त्या ठिकाणी संधी घ्यायची असेल, तर खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना जर उद्याची संधी घ्यायची असेल तर आदरणीय बाळासाहेब आंबेडकर निश्चितपणे सक्षम आहेत, हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. बऱ्याच लोकांना तुम्हाला सर्वांना माहित आहे या साडेचार वर्षामध्ये काय काय झालं. सेनेच्या संदर्भात तुम्हाला सर्वांना माहित आहे, सेनेने बरेच त्या ठिकाणी राजीनामे खिशामध्ये ठेवता ठेवता साधारणतः अडीच तीन वर्ष गेलं. पुन्हा त्यांची युती झाली. युती कशासाठी झाली हे सर्वांनी त्या ठिकाणी सांगितलं. परंतु उद्याच्या लढाईमध्ये तुम्हाला टिकायचं असेल तर वंचित बहुजन आघाडी सर्वांनी त्या ठिकाणी समजून घेतलं पाहिजे. हे प्रत्येकाच्या अस्तित्वाची लढाई आहे, हे तुमची आमची अस्तित्वाची लढाई नाही, प्रत्येकाच्या अस्तित्वाची लढाई आहे. हे शेवटची लढाई आहे. जर तुम्ही या लढाईमध्ये जर टिकला नाही तर मनुवादीचं सरकार त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी गुलामीचं राजकारण त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून या पंच्याऐंशी टक्के बहुजनांनी समजून घेतलं पाहिजे की बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानाच्या माध्यमातून तुम्हाला न्याय दिला. तुम्ही त्या ठिकाणी विसरलात का हे अत्यंत महत्वाचं आहे. झोपेचं स्वप्न घेणारे लोक वेगळे असतात, परंतु सत्यतेमध्ये बोलणारे लोक वेगळे असतात, हे सर्वांनी समजून घेण्याची गरज आहे. विकास निश्चितपणे होणार आहे. दोन पावलं कमी विकास होईल, दोन पावलं जास्त होणार, परंतु कधी होणार आहे? हे संविधान टिकलं तर विश्वास आणि उद्याचा विकास तुमचा होणार आहे. तुम्ही जर त्या ठिकाणी संविधान वाचवलं नाही तर गुलामीमध्ये गेल्याशिवाय राहणार नाही, हे सर्व समजून घ्या. म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे, हा गरीबाचा या ठिकाणी एखादा पोरगा या ठिकाणी बोलत आहे, माझ्या वडिलांचा मर्डर झाल्यामुळे त्या ठिकाणी मी त्या ठिकाणी शिक्षण पूर्ण घेऊ शकलो नाही, परंतु तुम्हाला माझी शपथ आहे की उद्याच्या या लढाईमध्ये तुमच्या आमच्या आदरणीय रक्ताचं पूर्ण एक आणि एक थेंब तुमच्यासाठी झिंजवणारे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर तुमच्या आमच्यासाठी काम करतात, याचा आपल्याला खऱ्या अर्थानं अभिमान असला पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही काम केलं पाहिजे. ज्यांच्याकडे हरामाचे पैसे आहेत ते काढणार आहेत, त्यांनी कमावले आहेत, आपण तर कमावू शकत नाही. वंचिताचे सोळा सतरा उमेदवार गरिबीमधले बरेचसे आहेत, अमीरमधून कुणी नाही. मग बाबासाहेब आंबेडकरांनी जे ब्रह्मास्त्र दिलं ते तुम्ही कधी वापरणार? स्वतःच्या अस्तित्वासाठी वापरणार का दुसऱ्याच्या अस्तित्वासाठी वापरणार? हा माझा प्रश्न आहे. आणि म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे, ज्या ज्या लोकांनी तुम्हाला या सत्तर वर्षामध्ये गारज गाजर दिलं तेच गाजर त्यांच्या पुन्हा तोंडामध्ये घाला अशी तुम्हाला विनंती करतो. कारण
नंतर फोन कर, मीटिंग सभा चालू आहे, नंतर फोन कर.
विकास करायचा आहे, वंचितांची लढाई जिंकायची आहे आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, मला या ठिकाणी जर या परिसरातील सर्व माळी समाज बांधवांना माझी विनंती आहे, या विदर्भामध्ये अकरा जिल्हे आहेत, महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस लोकसभा आहेत. या सत्तावीस सत्तर वर्षामध्ये आपल्याला गारज द्यायचं काम त्या ठिकाणी गाजर द्यायचं कामच केलं. शंभर आमदार या महाराष्ट्रामध्ये येऊ शकले शकले असते, चार पाच आमदाराच्या वर येत नाही. पंचवीस हजारापासून तर पासष्ट हजार मत प्रत्येक मतदारसंघामध्ये आहेत. पुरा वंचित कोणी म्हटलं त्यामध्ये बोलला की त्या ठिकाणी भाऊच्या माग, अरे किती दिवस भाऊच्या मागे जाणार? या सत्तीस वर्ष सत्तर वर्षामध्ये ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी प्रत्येक माणसाला न्याय देण्याचा त्या संविधानाच्या माध्यमातून अधिकार दिला, तुम्ही का भांडत नाही? म्हणून या शेवटची लढाई आहे. सर्वांना आतापर्यंत जे केलं ते करू द्या. एक पाच वर्ष तरी त्या ठिकाणी माळी समाजांना माझी विनंती आहे, बाजूच्या जिल्ह्यामध्ये आमच्या त्या ठिकाणी कोळी समाजाचे उमेदवार आहेत, सर्वांनी मतं त्यांना द्यायचे आहेत. या मतदारसंघामध्ये जे कोळी समाज बांधव आहेत ते पुणे सर्वांनी मला मतदान करायचं आहे. या ठिकाणी आमचे मुस्लिम बांधवांचे साधारण दोन उमेदवार लोकसभेमध्ये आदरणीय साहेबांनी दिलेले आहेत. त्याही संदर्भात तिकडे सर्वांनी त्या ठिकाणी मुस्लिम बांधवांना मतदान करायचं आहे. इथं त्या ठिकाणी सर्व मुस्लिम बांधवांनी त्या ठिकाणी मला उमेदवार म्हणून त्या ठिकाणी मतदान करायचं आहे. हे एकमेकाचे मत ट्रान्सफर करण्याची जबाबदारी बहुजन वंचित आघाडीमधले सर्व जे समाज आहेत त्यांनी सर्वांनी ही शपथ घेतली पाहिजे की माझं मत प्रस्थापितांच्या विरोधामध्ये वंचित बहुजन आघाडीच्या माणसाला मी देणार आहोत आणि ते बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं ब्रह्मास्त्र मी वापरणार आहोत, एवढी शपथ घ्या. आणि माझ्या त्या ठिकाणी दोन शब्द संपवतो. जय ज्योती, जय भीम.